आलात तर चला आज आपण माझे स्लॅम बुक बघूया. माझं पूर्ण नाव संयोगिता सचिन चौधरी. 6/10/2007. सलमान खान आणि अशोक सराफ सर. माधुरी दीक्षित. मराठी चित्रपट आम्ही सातपुते. रेश्माचा असं स्पेशल नाही आहे, पण जेव्हा केवडाचं आणि रेश्माचं बोलणं होतं आभ्याबद्दल, तो मला डायलॉग खूप आवडतो. जेव्हा ती बोलते की तो कसा आहे, तोही तुझी काळजी करत असतो, त्याला आपले जवळचे माणसं लांब गेलेली आवडत नाही, हे मला खूप आवडतो डायलॉग. माझं आवडतं गाणं काकण. आकाशी चंद्र चांदण्या तोडून मी कानल्या, मनाचा पाळणा करू बांधून घे जरा झुला. इंग्लिश, गणित, छावा. खायला तसं सगळंच आवडतं, पण सगळ्यात स्पेशल पाणीपुरी. फिरायला असं शांत ठिकाणी निसर्गरम्य जिथे कोणी नसेल. विराट कोहली आणि सगळ्यात मेन म्हणजे MS Dhoni, CSK. Srushti Danane, Atharva Dhate. मला डान्सिंग खूप आवडते. मला ॲक्टर बनायचं पुढे जाऊन. स्वप्न हेच आहे की मला एका मोठ्या TVवरती दिसायचं आहे, फ्रेमवरती दिसायचं आहे आणि मला माझ्या पप्पांना फक्त बघायचं ते बघताना, तेच माझं खूप मोठं स्वप्न आहे. सो ही होती माझी स्लॅम बुक. या प्रश्नांची उत्तरं तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये मला सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
नमस्कार. आपली आठवी ही web series संपली असली तरी
आम्ही घेऊन येतोय दहावी.
तोपर्यंत नक्की बघा
आमची पुढची web series.
आणि itsmajja YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.